तसं तुमचं एक गाणं शालू एक झालं होतं की सगळीकडे एक पॅटर्न वाजत असताना साजन विशाल ही जोडी काय आणणार मार्केटमध्ये आता लोक विचार विचार करतायत, पण त्यावेळेस साजन विशाल हे त्या गाण्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. प्र कसं काय ते गाणं कशा पद्धतीनं तुमच्या दोघांनाही सुचलं आणि ते
शालू ह्या गाण्याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर साजन विशाल, आम्ही त्या शालू गाण्याला नाचायला लागली शालू असं नाव घेतच नाही आम्ही त्या गाण्याचं. आमच्या दोघांमध्ये आम्ही कुलदैवत म्हणतो शालूला.
बरोबर. अच्छा, जे प्रसन्न झालं.
प्रसन्न झालं, शालूपासून आमची वाटचाल सुरू झाली. मला वाटतं मध्यंतर गाणं आलं होतं शांताबाई.
हो,
त्या शांताबाई गाण्यानंतर लोकगीताला खरा प्रतिसाद चालू झाला बऱ्याच वर्षानंतर. <clears throat> जे गाणं येईल त्या गाण्यामध्ये शांताबाईसारखंच वाजायचं सगळं गाणं,
अच्छा,
म्हणजे संबळ पॅटर्न. आणि फक्त इतकी लॉटरी आम्हाला ती तशी लागली की म्हणलं बाबा सगळे संबळच ऐकून ऐकून आता हे झालेलं आहे, म्हणलं चला एक वेगळा पॅटर्न बनवू. मग साऊथ पॅटर्न बनवला त्यावेळी आपण.
त्या गाण्यासाठी खास
मग तो साऊथ पॅटर्नमुळे ते गाणं उचललं गेलं आणि बऱ्यापैकी वाजलं, चांगलं वाजलं.
अजूनही वाजतंय ते.
हो, आणि त्या गाण्याला म्हणून तेव्हापासून आम्ही कुलदैवतच म्हणतो आम्ही.
तर ते कुलदैवतचा एक मुकडा होऊन जाऊ दे युवा संवादवरती.
अरे केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू, जवाना चाया लागली शालू, पोर स्वर बी झाली चालू, शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच.
संजयजी, आत्ता सुद्धा तसंच एक गाणं तुमचं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतंय, जे क्लासिक म्युझिकसाठी गेल्या वर्षीच्या अल्बमला होतं की अंबा माझी डोंगरची मैना. तर ह्या गाण्याची थीम सुचणे, इतक्या मिक्सिंग घेणे, इतकं अप्रतिम गाणं करणे, किंवा तो शेवटचा मुखडा जो आहे ते कुठल्याही प्रेक्षकाला असं वाटतं की बाबा तो मुखडा आणि ते गाणं तुम्ही थोडंसं युवा संवादावरती ऐकवा युवा संवादच्या प्रेक्षकांना, म्हणजे त्यांना कळेल की साजन बेंद्रे ही कशा पद्धतीने गाणं गातात आणि ते येडेश्वरीच्या बाबतीत त्यांचे प्रेम किती आहे ते ते शेवटच्या मुखड्यामध्ये कळून जातं.
ॲक्च्युली त्याच्यामध्ये जे काय मी मिक्सिंग दाखवलेलं आहे, मी सुरुवातीला सांगितलं की माझी शोध मोहीम चालू होती ह्या लोकांबद्दल आणि त्या लोकांची ती गाणी म्हणजे आजरामर तशी गाणी परत होणे ना ना भूतो ना भविष्य, म्हणजे जी गाणी मी घेतली तीच गाणी फक्त देवीमध्ये. तर नवरा बायको दोघं जण आहेत असं दाखवलं होतं, मी डुएट गाणं केलं होतं, राखी चौरेनं आणि मी गायलं होतं, सिंगर राखी चौरे.
तर ती मला प्रश्न विचारते, ऐक पती देवा एकच माझा हट्ट, तुम्हा साऱ्या कॅसेटवाल्यांची गाणी आहेत का पाठ? अगं ऐक राणी येडे ऐकव तू संतोष धेडे, ज्याची लेखणी माझ्या मनी घोळती, गळ्यामध्ये माळ लोळती, अगं अंबाबाई बाण खेळती. आणि ह्याचा मुखडा असा आहे, अंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा रायना रायना ग, अंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा रायना. मग त्याच्यानंतर मला वाटतं देवीच्या गाण्यांमध्ये पण मी तर कधी बघितलं नव्हतं की एवढ्या व्ह्यूज असतील कोणत्या गाण्याला. आज ह्याच अंबा माझी डोंगराची मैना गाण्याला देवीमध्ये मला वाटतं फक्त ऑडिओलाच नव्वद का पंच्याण्णव लाख व्ह्यूज आहेत, व्हिडिओच्या वेगळेच. आणि हे गाणं असं पसरलं गेलेलं आहे.
आणि ते अगदी आता मराठवाड्यामध्ये ऊस तोडीची कामं चालू आहेत, सगळ्या ट्रॅक्टरवरती वगैरे ते गाणं आता हिट आहे. तर त्याच्यामध्ये तो शेवटचा मुखडा आहे या साजनला, तर तो मुखडा मला ऐकवायचा.
म्हणजे त्या गाण्यात पहिल्यांदा असं दाखवलं की बाबा त्या बायकोला मी विचारतो की नेमकं तुला गाणं पाहिजे तरी कुठलं. मी एवढी गाणी गाऊन दाखवली, त्याच्यामध्ये आंबा खेळती झोका, बंगाली बाबू आया, गळ्यामध्ये माळ लोळती, आंबा माई डोंगराची मैना.
हो, सगळेच आहे.
म्हणलं एवढी गाणी सगळी सांगितली, तुला नेमकं गाणं पाहिजे कुठलं? मग शेवटला तिनं सांगितलं की गाणं विशालाच्या आवडीचं, भक्तांच्या निवडीचं, जे ऐकताच हसू येतंय गाली. म्हणजे तुमचं ते गाणं लागल्यानंतर माझ्या गालावरती एकदम हसू येतं. मग मला ते कळलं कुठलं गाणं पाहिजे हिला. जे ऐकताच हसू येत गाली, या या साजनला घेती पदराखाली, माझी अडाई गरबा खेळाया निघाली. हे ते छाप. आणि प्रत्येक गाण्यात माझं नाव असतंच की मी जर मी गाणं लिहिलं तर माझं नाव प्रत्येक गाण्यामध्ये असतंच. मग ते शेवटला कळतं लोकांना, हां साजनचं गाणं आहे.
एकूणच सगळी गाणी तुम्ही गाता, याच्या गाण्याच्या थीम सुचता, याच्यावरती आपण चर्चा करतोयच. पण या गायकी क्षेत्रामध्ये असं कधी एखादा वाईट प्रसंग आलाय का, एखादा व्यक्ती वाईट भेटतो या लाईनमध्ये, किंवा तुम्ही सुरुवातीपासून स्ट्रगलच्या काळामध्ये अशी कुठली आठवण आहे का की बाबा त्यावेळेस थोडंसं मनाला दुःख वाटतं, ती वेदना आठवली तर प्रचंड दुःख वाटतं, किंवा आत्ताचं पाहतात ती आपण कुठं आहे ते जाणवते, ते कुठला आठवतं का?
हे एक प्रसंग होता माझा तसा की माझे स्ट्रगलिंगचे दिवस होते की मी, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण बऱ्याच लोकांच्या पाठीमागे मी फिरायचो की मला एक गाणं द्या, मला एक गाणं द्या, मला एक संधी द्या. अशाच एका व्यक्तीने मला संधी दिली, पण ते दुसऱ्याला नाही बरं वाटलं की बाबा हा पण गातो इथं.
त्याने सांगितलं त्या व्यक्तीला, ज्यांनी मला संधी दिली होती त्या व्यक्तीला सांगितलं की बाबा हे गाणं मी फुकट तुझ्याकडे गातोय, ते गाणं त्याच्याकडून नाही झालं पाहिजे. आणि मला चालू टेकमधून, चालू माईकवरून सांगितलं गेलं की साजन हे गाणं आपण जरा थांबवतोय आणि तुला दोन तीन दिवसानंतर कळवतो. पण त्यांनी मला दोन तीन दिवसानंतर कळवतो असं बोलले, पण मला एक मिनिटात कळून गेलं होतं.
पण कलाकार म्हणून आज त्याला खूप प्रचंड आनंद आणि दुःख वाटत असेल, काय वाटतं तुम्हाला, काय वाटत असेल त्याला?
नाही म्हणजे मी कधीच कोणत्या कलाकाराबद्दल वाईट भावना आत्तापर्यंत ठेवलेली नाही आणि कोणीच ठेवू नये हा संदेश तर मी प्रत्येक वेळा देत असतो.
बरोबर.
आज त्यांना आनंद असेल, दुःख असेल, काही असेल, त्यांचं त्यांच्यासोबत, आपलं आपल्यासोबत. आपली गाडी चालू आहे, चालवायची. जोपर्यंत गाडी आपली ढकलती तोपर्यंत ढकलायची.